सर्वप्रथम या लक्षवेध फाउंडेशनचं मी मनापासून कौतुक करतो की हा खूप चांगला उपक्रम आपण या परीक्षेच्या माध्यमातून सुरू केलेला आहे आणि आपले फाउंडेशन निश्चित कौतुकास पात्र आहे की दुसऱ्याच वर्षी आपण जवळपास 6-7 जिल्ह्यामध्ये पोहोचलेला आहात. आणि स्पर्धा परीक्षा हा खऱ्या अर्थानं आता ज्यांना जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे तर तो अविभाज्य भाग आहे. आजचं जर आपण वर्तमानपत्र वाचलं तर राज्याचे मुख्य सचिव काल पाथर्डीमध्ये आले होते, आदरणीय नितीन करीत साहेब. त्यांनी कालचं स्टेटमेंट आहे, विद्यार्थी मित्रांना मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की सरांनी सांगितलं की स्पर्धा परीक्षा का करायच्या, तर गाडी, बंगला किंवा खूप मोठा मान सन्मान मिळतो म्हणून नव्हे, तर सेवाभाव म्हणजे खऱ्या अर्थानं आपला देश जर विकसित व्हायचा असेल तर आजही खूप लोक वंचित आहेत सुविधापासून. या लोकांसाठी आपण जर काही करता आलं तर हा सेवाभाव ज्यांना करायचा आहे त्यांनी स्पर्धा परीक्षा कराव्यात असं सरांनी काल म्हटलेलं आहे आणि माझं तेच मत आहे. खऱ्या अर्थानं या स्पर्धा परीक्षेमधून खूप चांगलं या ठिकाणी काम करता येतं. टेमकर साहेब शिक्षणाधिकारी असताना आम्ही जवळपास 20 शिक्षक त्यावेळेस अधिकारी झालो होतो. त्यातले गणेश गावडे, विजय कुलांगे ज्या ठिकाणी आयुक्त म्हणून काम करतायत, जे शिक्षकच होते, खूप चांगलं काम या ठिकाणी करता येतं. मी सुद्धा या ठिकाणी सुरुवातीला पुणे या ठिकाणी पशुसंवर्धन आयुक्तालय या ठिकाणी काम करत असताना शेतकरी वर्गासाठी टेमकर साहेबांना माहिती आहे की खूप लोकांना त्या ठिकाणी मुरघास, कडबा कुट्ट्या या ठिकाणी जिल्ह्यातील लोकांना मिळवून दिल्या, तर राज्यातील लोकांना मिळवून दिल्या. नगरला ज्यावेळेस मी त्या ठिकाणी DRD ला आलो तर DRD मधून सुद्धा जवळपास जिल्ह्यातील अनेक लोकांना घरकुलं मिळवून देण्यामध्ये आमचा त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावली. आणि ज्यानंतर मी शिक्षण विभागाच्या सर्व शिक्षा अभियानामध्ये जॉईन झालो. खऱ्या अर्थानं आमचे फायनान्सचे लोक फक्त साहेबांना माहिती आहे की ग्रँट्स आली तेवढाच खर्च करायचा, परंतु मी शिक्षक असल्यामुळं, माझ्यातला शिक्षक जागा असल्यामुळं आम्ही मिशन आपुलकी हा कार्यक्रम त्या ठिकाणी तत्कालीन शिवसरांना, शिक्षण अधिकाऱ्यांना सांगितला आणि तो सुरू केला. साहेबांना या ठिकाणी अभिमान वाटतो सांगायला, सर आपण जवळपास गेल्या 2 वर्षामध्ये 35 कोटी रुपयाचा या ठिकाणी CSR जिल्हा परिषद शाळांना या ठिकाणी मिळवून देण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. तो आकडा आणखी वाढावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे की इन्फोसिस सारखी बँगलोरची जगात अव्वल कंपनी आहे सर, त्या कंपनीशी आपण एक सामंजस्य करार जिल्हा परिषदेने केलेला आहे आणि येत्या जुलै महिन्यामध्ये जिल्ह्यातील जवळपास 120 शाळांना प्रत्येकी 25 टॅब त्या ठिकाणी मिळणार आहेत. हे खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी करू शकलेलो आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांना मी सांगावंसं वाटतं की आणखी या ठिकाणी मी अर्थयोगामध्ये काम करत असताना कोविडची लाट आली होती आणि त्यावेळेस आदरणीय द्विवेदी साहेब जिल्हाधिकारी होते. हॉस्पिटलचे लोक एवढं बिल लावायला लागले की आपण त्यावेळेस ऐकलं की 20 लाख 25 लाख मुंबईच्या आकडे ऐकूनच लोक त्या ठिकाणी घाबरून एक्सपायर व्हायला लागले. आणि द्विवेदी सरांनी ऑडिटच्या ठिकाणी टीम नेमल्या, माझ्याकडे जिल्ह्यातले जे मोठे हॉस्पिटल दिले. तर या ठिकाणी आम्ही सांगायचं तात्पर्य हे काय आहे की प्रशासनातले माणसं काय करू शकतात, तर आम्ही या ठिकाणी हॉस्पिटल व्हिजिट केले, त्यांच्या प्रत्येक पेशंटची जवळपास 25 ते 50,000 वसुली काढली, त्याचा रिपोर्ट सादर केला आणि द्विवेदी सर दर 4 दिवसाला आढावा घ्यायचे आणि त्या लोकांना ते पैसे तात्काळ परत द्यावे लागले हॉस्पिटलला. त्याचा फायदा असा झाला की हॉस्पिटल बिल कमी लागायला लागलं. म्हणजे हे प्रशासनात राहून आपण नंतर खूप काही करण्यासारखं आहे. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये असाल त्या ठिकाणी आपण चांगलं त्या ठिकाणी केलं पाहिजे. सेवाभाव की तुम्ही कुठे शिक्षक आहात, तर राळेगण म्हसोबा, तर ते थेट राळेगण सिद्धीला गेले आणि मला प्रश्न विचारला साहेबांनी की राळेगण सिद्धीचं काम खरं का खोटं किंवा अण्णांचं काम खरं का खोटं? तर मी म्हणलं साहेब खरं आहे. ते म्हटले कशावरून? तर म्हटलं साहेब मी स्वतः 2 वेळा राळेगण सिद्धीला गेलेलो आहे आणि ते काम मी स्वतः पाहिलेलं आहे. त्यांचा पुढचा प्रश्न होता की अण्णांनी प्रशासनावर दबाव टाकून पैसे घेतले. म्हणलं नाही सर, दरवर्षी लोकसंख्येनुसार प्रत्येक गावाला शासन निधी देतं आणि त्यानुसार काम केलं जातं. तर या ठिकाणी आदरणीय अण्णांनी त्या ठिकाणी उभं राहून काम केलेलं आहे, म्हणून या ठिकाणी इतकं उत्कृष्ट काम झालेलं आहे. आणि त्यांनी शेवटचा प्रश्न मला विचारला की जो तुमचं आडनाव कासार कसं पडलं? तर मी त्यांना सांगितलं की सर मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु समाधानकारक उत्तर मला काही सापडलं नाही. आणि हे सांगायचं तात्पर्य असं आहे की मुलाखत सुद्धा या ठिकाणी खूप महत्त्वाचा जीवनामधला अविभाज्य ज्याला स्पर्धा परीक्षेमध्ये जायचं आहे त्यासाठी आहे. या ठिकाणी सर्व जे गुणवंतांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. या ठिकाणी खूप वक्ते आहेत. आदरणीय टेमकर साहेब जे जिल्ह्याचं भूषण आहे, पूर्ण राज्याला दिशादर्शक असं काम साहेबांनी केलेलं आहे. आणि या ठिकाणी जाता एवढंच सांगेल की जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी या जन्मातच उदात्त सुंदर असे काही करतू, या जन्मातच उदात्त सुंदर असे काही करतू, अभिमानाने स्मरतील तुला कित्येक पिढ्या, कर अविरत मेहनत पेटता ठेव ज्ञान होम, जागव जिद्द तुझी आणि जिंकून ये जग सारे, आणि जिंकून ये जग सारे. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल या फाउंडेशनचं या ठिकाणी धन्यवाद देतो आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा पुन्हा एकदा कौतुक करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.